हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shri swami samarth. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. तर आपल्याला गाईला एक वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे. तर त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर बघा, 17 जुलैला म्हणजेच बुधवारला आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असंही म्हटलं जातं. तर या वर्षभरातील 24 एकादशीमध्ये आषाढी एकादशीला अतिशय महत्त्व आहे. तसेच कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू देवांचं विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. त्याचबरोबर महाराष्ट्रात पायी निघणाऱ्या वारीमध्ये आषाढी एकादशीचे महत्त्व आणखीनच वाढून जाते. तसेच वारकरी संप्रदायाचा हा सर्वात मोठा उत्सव असतो. भगवान विष्णू देवांचा अवतार म्हणून विठ्ठलाला ओळखले जाते. या दिवसापासून भगवान विष्णू देवांची निद्रावस्था सुरू होते. त्यामुळे विठ्ठल भक्त पंढरपूरमध्ये जाऊन विठू माऊलीचा आशीर्वाद घेतात. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहे, अनेक शुभ योग तयार होत आहे. तर या काळात कुणी धार्मिक कार्याबरोबर अनेक महत्त्वाची कामं, सेवा व उपाय केल्याने तुम्हाला त्याचे लाभ मिळू शकतात. तर असाच एक प्रभावशाली उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामुळे 17 जुलै बुधवारी आलेल्या आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला फक्त आणि फक्त गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ही वस्तू खाऊ घातल्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होऊन घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊ शकतं. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर गाईला कोणती वस्तू खाऊ घालावी याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, एकादशीच्या दिवशी गायीची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे.
त्याचबरोबर गाईला साक्षात माता लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण गाईला ही एक वस्तू खाऊ घातल्याने सर्व संकटात दुःख बाधा हे दूर होतात आणि सगळी पापही नष्ट होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर स्वरूपामध्ये राहते. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती ही कधीच कमी पडत नाही. त्यामुळे या देवशयनी एकादशीच्या दिवशी आपण जर ही एक वस्तू गाईला खाऊ घातल्याने मनातील कोणतीही अगदी कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ही 100% पूर्ण होतेच होते. कारण की गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो असं प्राचीन काळापासून म्हटलं जातं. तर या देवतांमध्ये 12 आदित्य, 8 वसू, 8 रुद्र आणि 2 अश्विन कुमार असे सर्व मिळून 33 होतात. आणि आपल्या हिंदू धर्मात गायीचं महत्त्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मानल्या जातं. गाय ही विश्वाची माता आहे. जी व्यक्ती गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करते आणि गायीच्या पायाखालची धूळ आपल्या कपाळावरती लावते त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्यप्राप्ती होते. तर इतकं महत्त्व या गाईला दिलं जातं. तर म्हणूनच आपण गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तर बघा की अशी कोणती वस्तू आहे ती खाऊ घालायची आहे. तर आता ही एकादशी योगायोगाने बुधवारी आलेली आहे. तर बुधवारच्या दिवशी गायीची पूजा करायला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. तर म्हणूनच आपण या दिवशी एक वाटीभर शेंगदाणे आणि गूळ आपल्याला खाऊ घालायचा आहे. आवर्जून या दिवशी हे गूळ शेंगदाणे आपण खाऊ घालायचे आहे, कारण की कोणत्याही एकादशीला गाईला देखील पोळी भाकरी खाऊ घालत नाही, कारण 33 कोटी देव गाईच्या पोटामध्ये वास करत असतात. या दिवशी गाईलाही चुकूनही अन्नपदार्थ कोणताच आपल्याला खाऊ घालायचा नाही, कारण की कोणताही अन्नपदार्थ खाऊ घातल्यामुळे गाईचा आणि देवी देवतांचा उपवास हा सुटल्या जातो असंही सांगण्यात आलेलं आहे. तर भगवान श्रीहरी विष्णू देवांचा आवडीचा रंग आणि पदार्थ म्हणजे केळी. तसेच दुसरी वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे ती म्हणजे पिवळी मिठाई किंवा केळी आपल्याला खाऊ घालायची आहे. आणि तुम्हाला जे शक्य होईल गोड शेंगदाणे खाऊ घाला किंवा केळी खाऊ घाला. केळी तुम्ही 1 डझन, 1, 5 तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही आवर्जून खाऊ घाला. 5 नाही खाऊ घालणं झाले तरीही एक तरी केळी तुम्ही या दिवशी गाईला खाऊ घालण्याचा जरूर प्रयत्न करा. तर हे पदार्थ खाऊ घालण्याच्या अगोदर तुम्हाला एक पूजेचं ताट तयार करून घ्यायचं आहे आणि तांब्याचा एक लोटा भरून पाणी सोबत घेऊन जायचं आहे. तर गायीची पूजा करायला जाण्या अगोदर आपल्या देवघरामध्ये आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे, धूपदीप लावून घ्यायचा आहे आणि आपण जो नैवेद्य गाईला खाऊ घालणार आहोत, जसं की आता तुम्ही जर केळी खाऊ घालणार असेल तर तुम्हाला एका प्लेटमध्ये तुम्ही जेवढी खाऊ घालणार असेल तेवढी ती प्लेटमध्ये तुम्हाला केळी ठेवायची आहे. त्या प्लेटला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तो नैवेद्य प्रथम तुम्हाला देवासमोर ठेवायचा आहे, हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि नंतर ते पूजेचं ताट म्हणजे पूजेच्या ताटामध्ये तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप घ्यायचा आहे, हळदी कुंकू घ्यायचा आहे. नंतर तो नैवेद्य तुम्ही देवासमोर ठेवून नमस्कार करून आपल्याला जवळपास कुठे गाय मिळेल तिथे जायचं आहे आणि त्या गायीची पूजा करण्यासाठी जायचं आहे. तर पूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला ताटामध्ये धूप दीप लावून घ्यायचं आहे आणि गायीच्या चारही पायावरती त्या कलशामधील तांब्यामधील लोट्यामधील पाणी आपल्याला चारही पायावर गायीच्या टाकायचं आहे. सर्वात पहिले समोरच्या दोन पायावरती टाकायचं, नंतर मागच्या दोन पायावरती टाकायचं. पाणी टाकून झालं की काय करायचं, हळदी कुंकू लावून गायीची पूजा करायची आहे आणि आपल्या हाताने तुम्ही जी वस्तू सोबत घेतलेली आहे ती वस्तू खाऊ घालायची आहे. खाऊ घातल्यानंतर दोन्ही हात जोडून गोमातेला प्रार्थना करायची आहे. तुमची जी कुठली इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे आणि गाईला 11 प्रदक्षिणा घालायची आहे. नसेल गाईला प्रदक्षिणा घालणं शक्य होत तर तुम्हाला तुमच्या स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा एका जागी उभं राहून घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आवर्जून जप करायचा आहे आणि तिथे जर ही गाय उभी असेल तर गायीच्या पायाखालची माती अगदी थोडीशी तुम्हाला घरी आणायची आहे. तर ही माती घरी आणल्यानंतर एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. तर ही आपल्या घरामध्ये माती ठेवल्यामुळे घरातील निगेटिव्ह ऊर्जा तसेच अलक्ष्मी ही घरातून बाहेर निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागेल. तसेच आपल्या कुटुंबाचीही प्रगती व्हायला सुरुवात होते. तर म्हणूनच हे उपाय आवर्जून करून बघा आणि आपल्या चॅनलवरती एक गोपद्माचा व्हिडिओ टाकलेला आहे, मी शेअर केलेला आहे. तर ते व्रत आपल्याला चातुर्मासापासून सुरुवात करायची असते. चातुर्मास केव्हा सुरू होतो तर आपल्याला आषाढी एकादशीपासून हा चातुर्मासाचा काळ चालू होत असतो. तर तेव्हापासून आपल्याला या व्रताची सुरुवात करायची असते. तर आवर्जून ज्यांनी कुणी माझ्या यूट्यूब परिवाराने तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी आवर्जून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shri swami samarth.